नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे रब्बी बियाणे अनुदान हेक्टरी 10,000 रुपये हे देणार होतं आणि त्यासाठी जर पाहिलं तर एक 7-8 दिवसांपूर्वी 4 GR निर्गमित करण्यात आलेले होते आणि त्या 4 GRमध्ये एकूण रक्कम जर पाहिली तर 7,845 कोटी इतका निधी हा राज्यामध्ये वितरित करण्यासाठी जे काही बाधित अतिवृष्टी आणि नुकसान भरपाईसाठी जे अतिवृष्टी जे अनुदान मिळालेलं होतं त्यांच्यासाठी म्हणजेच 29 जिल्ह्यांमधील 282 तालुक्यातील जे काही अतिवृष्टी नुकसानानं बाधित झालेले होते त्यांना अतिवृष्टीची रक्कम मिळालेली आहे. अशांनाच हे रब्बी अनुदान बियाणासाठी खरेदी करण्यासाठी दिलं जाणार आहे हेक्टरी 10,000 रुपये. त्याची सुरुवात काल दिनांक 7 नोव्हेंबर 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हेक्टरी 10,000 रुपये अनुदान हे दिलं जाणार होतं, परंतु अनुदान तर प्रत्यक्षामध्ये कमी पडत आहे. कमी पडण्यामागचं कारण असं आहे की तुमच्या अतिवृष्टी अनुदानाच्या याद्या ज्या काही 2 टप्प्यामध्ये तयार झालेल्या होत्या त्याच्यामध्ये पहिला टप्पा हा तुमचा 60, 65, 70% नुकसान दाखवण्यात आलेलं होतं आणि त्याचेच यादी बनवल्या होत्या आणि दुसरा टप्पा तुमचं जे काही उर्वरित राहिलेली क्षेत्र होतं त्याचा दुसरा टप्पा बनवण्यात आलेला होता आणि त्या 2 टप्प्यामध्ये अतिवृष्टी अनुदान आले असल्याकारणानं आता रब्बी अनुदानसुद्धा तुम्हाला 2 टप्प्यामध्येच मिळणार आहे. पहिल्या याद्या तुमच्या 60-65% असतील, आमच्याकडे जर पाहिलं तर त्याच्या हे 65%चं पहिलं जे काय असेल तर 64.44% नुकसान बाधित धरले होतं पहिला टप्पा आणि त्याच हिशोबानं आत्ता सद्यस्थितीला सुद्धा 64%नंच अनुदान हे वितरित झालेलं आहे. उर्वरित राहिलेलं जे काही 35-36% असेल ते उर्वरित दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा होणार आहे. तुमचं किती टक्के नुकसान ग्राह्य धरलेलं आहे हे जर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्हाला पडलेला जी काही रक्कम असेल, पडलेली रक्कम भागिले तुमचं जेवढं क्षेत्र असेल ते गुंठ्यामध्ये तुम्हाला त्याला भागिले करायचं आहे किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही जर 65% तुम्हाला किती टक्केवारी नुकसान माहीत आहे हे जर माहीत असेल तर तुमचे गुंठे गुणिले तुमची जी काही टक्केवारी आहे तेवढी टक्केवारी केलीत की तुमचं तेवढं अनुदान तुम्हाला मिळून जातं. असं कॅल्क्युलेशन तुम्ही करून पाहू शकता. सर्वात सोपं जर म्हणलं तर एकूण पडलेलं अनुदान भागिले तुमची गुंठेवारीमध्ये जमीन असं काढा, किती टक्के नुकसान धरलेलं आहे ते तुम्हाला तिथं समजेल आणि बाकीची उर्वरित रक्कम हे दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा होणार आहे. तरी ज्यांना अतिवृष्टी अनुदान जमा झालं नाही, ज्या जिल्ह्यामध्ये जमा झालेलं नाही त्यांना पण लवकरच सुरू होईल. कालपासून लातूर जिल्ह्यामध्ये अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, नांदेड असेल. त्यानंतर मग तुमच्या ह्याच्यामध्ये जर अतिवृष्टी अनुदान तुम्हाला कमी येत असेल रब्बी अनुदानाचं तर त्याला घाबरून जाऊ नका, कारण की ते 2 टप्प्यामध्ये पडणार असण्याकारणानं ही रक्कम कमी आहे आणि जास्तीत जास्त त्याची कमाल मर्यादा देण्यात आलेली आहे 3 हेक्टरपर्यंत म्हणजे 30,000पर्यंत. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.